नमस्कार बहीण भावांनो, तर आम्ही बनवणार आहे आज भेंडी. तर भेंडी घ्यायची आधी धुवून. हे माझ्या हर्षूनं पाणी आणलं. डबल आण हर्षू एक गिलास. हं. माझा हर्षूले कामाचा झाला आता, बस झालं. तर मी भेंडी धुवून घेतलेली आहे. तर आता या पालावावरती टाकते. कोरा पालव घेतलेला आहे, याच्यावर टाकून घेते. माझा हर्षू बी टाकू लागते. तर इथं घेतली मी सर्व टाकून.
मी बी चालून टाक.
आता घ्यायची सुकून, अशी करून घ्यायची. आणि आमच्या इकडं पा कसा ऊन पडलेलं आहे आज. माझा हर्षू कसा काम ऐकते. एक परात आणली आणि एक बघून आणलं. आमची भेंडी सुकलेली आहे. तर आता भेंडी कट करायची. मला सर हर्षू तुला लागलं. भेंडी कट करून घ्यायची. माझा हर्षू घेतली नुसतीच खाऊन भेंडी कट केलेली. तर मी घेते इथं कट करून भेंडी आता. तर माझी भेंडी झालेली आहे कट करून.
तीन एक दोन तीन चार पाच
पहा. आणि इकडं पहा माझा हर्षू काय लावायला. तुम्ही लावत होते का लावून लहानपणी?
एक दोन तीन चार पाच एक दोन.
आम्ही तर लावत होतो. हां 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 धर.
मला जायचं. मला ए नाही.
हे बघा माझा हर्षू कच्ची भेंडी खाते. हां खाय तुझ्या हाताने घेऊन एक. बस झाली, बस झाली ना. हं. काय लावलं हर्षू तसं? तर मी इथे घेतला एक कांदा कट करून, एवढी मिरची, कोथिंबीर. तर इथं ठेवलं मी तेल तर पहिले, त्यात टाकली मोहरी. मोहरी तडकली. आता टाकणारी जिरं. जिरं तडकलं. आता टाकणारे मी कांदा कट केलेला. कांदा अर्ध कच्चा झाला. आता टाकणारी मी मिरची कट करून घेतलेली. कांदा आणि मिरची झाली भाजून. आता टाकणारे मी मीठ आणि हळद. आणि आता टाकायचा कट केलेला कोथिंबीर. आता टाकायची भेंडी कट केलेली. भेंडीला फिरून घ्यायचं. झाकण ठेवायचं म्हणजे लवकर शिजते वाफेवर. माझा हर्षू काय करायला? काकडीवर माझा हर्षू मीठ टाकायला.
बस बस.
हर्षूचे पप्पा रात्रीचा भात खायले. आम्ही रात्री फोडणीचा भात केला होता. तर कामावून बारा वाजता आले होते, तर आमच्या दोघांपुरताच केला होता. तर आता काढायचं झाकण, बघू शिजली का भेंडी. तर तर भेंडी आपली शिजलेली आहे. तर आमची भेंडी शिजलेली आहे, आमच्या पोळ्या झालेल्या आहेत. तर आम्ही आता जेवण करत आहे. मी दूध पोळी खायली. हर्ष, तुला नाही खायची का दूध पोळी?
बोलत होते.
हे काय दूध आहे ना इकडं, हे बघ. मी दूध पोळी खाणार आहे.
टावेल का टाकला ग म्हणतात नाही.
मला दिसायला मम्मी दूध.
ये मग इकडून.
घे बाजरीची भाकर आणि खा.
माझ्या आईनं हरभऱ्याची भाजी, टमाट्याचा ठेचा आणि बाजरीची भाकर आणलेली आहे.
हा, एक चूर त्या दुधातून खा. हम्म.
हर्षू, अंगात आलं का काय? हे पा माझा हर्षू नवरीन बनायला. हर्षू, ते साडी नाही पण साडी नाही, गादीवरली खोळे, बेडशीट आहे बेडशीट.
आले उताले उताले.
हा.
उताले.
उशाला घेत असतं कोण?
मी.
तुझं उशाचं एक ते, मग त्याची साडी निसतं का? हा.
मला मी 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 आता आयु आयु
हो, तू पोगी आहेस का पोगा?
बंदा.
पोगी आहेस ना?
बंदा.
कोण झाला हर्षू तू?
दोलिंदाली.
नवलीन झाली तू. आता कुठं चालला तू? हा, नडा लागला काऊन? काय झालं हर्षू रडायले? ए पोगी, काऊन रडायले आता? हा.